आणि आता बातम्या सविस्तर पाहूयात. उद्धव ठाकरे यांच्या मालेगावच्या सभेला प्रचंड गर्दी जमा झाली होती. या सभेच्या निमित्तानं मालेगावच्या मुसलमानांचा पाठिंबा उद्धव ठाकरेंना असल्याचं पाहायला मिळतंय. दादा भुसे, सुहास कांदे या नेत्यांवर असलेली नाराजीही पाहायला मिळाली. काय आहे मालेगावचा ग्राउंड रिपोर्ट, जाणून घेऊया.
मालेगावातील मुसलमान उद्धव ठाकरेंच्या सोबत. कोरोना काळात उद्धव ठाकरेंच्या कामाचं कौतुक.
शिंदे तर काम करतात 24 तास, 17-17 तास काम करतात, त्यांना का मानत नाही एकनाथ शिंदे?
कोण? एकनाथ शिंदे केव्हा प्रसिद्ध झाले? जेव्हा दगा फटका केला तेव्हा झाले ना. चांगल्या कामामुळे प्रसिद्ध झाले होते का? इतक्या वर्षापासून राजकारणात होते ते, 25 वर्षापासून किंवा 30 वर्षापासून, जेव्हापासून असेल तेव्हापासून ते प्रसिद्ध होते का? की बा हे काम चांगलं केलंय बा त्यांनी, त्याच्यामुळे ते प्रसिद्ध झाले. केव्हा प्रसिद्ध झाले ते? जेव्हा दगा फटका तेव्हा प्रसिद्ध.
सुरतला गेले तेव्हापासून, मग त्या 21 जूनच्या रात्रीपासून झाले, हे 19 जूनला ना.
हे प्रत्येकाने, हे पत्रकारांना सुद्धा माहिती आहे की केव्हा प्रसिद्ध केलं त्यांनी.
अद्वय हिरेंच्या ठाकरे गटातील प्रवेशानंतर राजकारणात बदल. दादा भुसे, सुहास कांदेंबाबत वाढती नाराजी. कांद्याला योग्य भाव मिळाला नसल्यानं नाराजी.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, मलाच कळत नाही आजच्या या सभेचं वर्णन काय करायचं. आजची सभा आणखीन अथांग पसरलेली आहे, अथांग. sanjay raut आपण म्हणालात ते बरोबर आहे. आज आपलं नाव चोरलेलं आहे, धनुष्यबाण चोरलेलं आहे, माझ्या हातामध्ये काहीही नाही तरी देखील एवढी गर्दी, ही सगळी पूर्वजांची पुण्याई आणि आई जगदंबेचे आशीर्वाद. दोन ठिकाणी काळजाचा ठोका चुकला होता, एक मुंबईतली धारावी आणि दुसरं मालेगाव. त्या धर्मगुरूंशी बोललो.
उद्धव ठाकरेंनी घातलेली ही साद मालेगावातील मुसलमानांना भावल्याचं दिसतंय. मालेगावात उद्धव ठाकरेंच्या सभेला प्रचंड गर्दी दिसली. या सभेपूर्वी आणि सभेनंतर मालेगावकरांचा कौल नेमका कुणाच्या बाजूने आहे हे जाणून घेण्याचा न्यूज स्टेट मराठीच्या प्रतिनिधींनी प्रयत्न केलाय. त्यात उद्धव ठाकरेंच्या पाठीशी मालेगावातील मुस्लिम असल्याचं पाहायला मिळालं.
है तो बहुत अच्छे इंसान, उनकी पार्टी भी बहुत अच्छी है. बाला साहब ठाकरे के टाइम से उनकी पार्टी बहुत अच्छी मजबूत रही है और उन लोगों के काम से भी सब संतुष्ट रहते हैं.
कोरोना काळात मुख्यमंत्री पदावर असलेल्या उद्धव ठाकरेंनी चांगलं काम केल्याची पावती मालेगावकरांनी दिली आहे. शिंदे यांच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंना सहानुभूती असल्याचं नागरिक सांगतायत.
उद्धव ठाकरे एक नंबर आदमी है.
एक नंबर. दोन नंबर कोण आहे? हा? दोन नंबर कोण आहे?
मोदी, मोदी, मोदी.
कसं काय एक नंबर आहे? उद्धव ठाकरेने काम नाही केलं असं म्हणतात भाजपवाले.
नहीं है, अच्छा काम करता हो, खाली ये पार्टी गिराने के लिए आवाज उठा देते हैं लोग.
अच्छा, पार्टी गिराने के लिए.
लॉकडाउन में पूरे महाराष्ट्र में एक नंबर पे मतलब उसने राजनीति करा.
हाँ.
उद्धव ठाकरे का आज भी यहाँ नाम लेते हमारे में.
तो उद्धव ठाकरे को वोटिंग करोगे आप?
उधर क्यों नहीं करेंगे उद्धव ठाकरे को वोटिंग बोले तो ये कौन सी बात हुई सिर्फ.
तो ये तो भाईजान बोल रहे थे कि वो एकनाथ शिंदे अच्छा काम कर रहे हैं.
नहीं, हमारे महाराष्ट्र में लॉकडाउन के अंदर सबसे अच्छा नेता जो था, मतलब महाराष्ट्र का मुख्यमंत्री, वो सबसे अच्छा था.
मालेगावातील जनता दादा भुसेंवर नाराज असल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंच्या आणि आता शिंदेच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेल्या दादा भुसेंनी मालेगावसाठी फारसं काही केलं नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. भिवंडीतील पॉवर लूमसाठीही भुसेंनी काय केलं असा सवाल नागरिक विचारतायत.
इसमें जो है महाराष्ट्र के अंदर कहीं ना कहीं उद्धव ठाकरे साहब के साथ लोगों की हमदर्दी है, सहानुभूति है और हमको ऐसा लग रहा है कि उद्धव ठाकरे साहब के साथ जो है आज महाराष्ट्र की आवाम जो है कहीं ना कहीं नज़र आ रही है.
पण का सहानुभूती का है?
malegaon शहर के अंदर भी, मालेगांव आउटर के अंदर इसका असर देखने को मिलेगा. मालेगांव आउटर के अंदर उद्धव ठाकरे ग्रुप को जो है कहीं ना कहीं
दादा भुसे का भी काम अच्छा है ना?
दादा भुसे का काम अच्छा है, लेकिन जिस तरीके का काम होना चाहिए था उस तरीके का काम नहीं है. मंत्री होने के बावजूद मालेगांव शहर को उन्होंने कोई ऐसा काम नहीं दिया, कोई ऐसा काम मालेगांव शहर के लिए उन्होंने नहीं किया जो कि एक मंत्री होने के नाते उनको करना चाहिए था. 10 साल से वो महाराष्ट्र के मंत्री हैं, लेकिन मालेगांव शहर को उन्होंने मुसलसल नज़रअंदाज किया.
अद्वय हिरे यांच्या ठाकरे गटातील प्रवेशानं अनेक समीकरणं बदलतील असं स्थानिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठाकरे गटाचाच आमदार आता निवडून येईल असं सांगितलंय.
आम्ही भाजपा.
भाजपचे. तुम्ही?
बीजेपी.
तुम्ही?
सुनील आबा गायकवाड. सुनील आबा गायकवाड.
भाजप.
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 बघा, भाजपची टीम इथे लगेच पोहोचली. चला ठीक आहे, मला सांगा उद्धव ठाकरे यांनी काम केलं की नाही लॉकडाऊन मध्ये?
लॉकडाऊन मध्ये काम केलंय त्यांनी, ते काय थोडं त्यांच्या आजारीपणामुळे त्यांनी ते बाहेर निघू शकले नाही, बाकी त्यांनी काम चांगलं केलंय उद्धव ठाकरे.
भाजप नेते म्हणतात की कामच नाही केलं.
नाही केलंय, पण ते स्थानिक लेवलचं आमचं राजकारण वेगळं आहे, ते मोठ्यांचं राजकारण वेगळं आहे, त्यामुळे
दादा भुसे जिंकतील की उद्धव ठाकरेचा?
यावेळेस दादा भुसे 100% पळणार आहे.
पडणार आहे?
100%.
अद्वय हिरे निवडून येतील, कारण की
मग भाजपचे लोक अद्वय हिरेचं काम करणार.
काम नाही केले ना,
स्थानिक.
आम्ही इथले स्थानिक आहे ना, त्या हिशोबाने.
दादा भुसेंनी कामच नाही केले मालेगावात.
या पट्ट्यात दादा भुसे, सुहास कांदे यांनी शिंदे गटात प्रवेश केला असला अद्वय हिरे, जयवंत दिंडे यांच्यासारखे नेते अद्याप आहेत असंही स्थानिक कार्यकर्ते सांगतायत. कांद्याला पुरेसा भाव मिळाला नसल्यानं देखील नाराजी दिसतीये.
नांदगाव, नाशिक, मालेगाव इथे आता दादा भुसे ताकद होती, ती तिकडे गेली. हा, सुहास कांदे होते ते तिकडे गेले, सगळेच गेल्यावर इथे काय राहिलं?
नाही आहे ना, भरपूर जण आहे ना. आदो हिरे, गणेश भाऊ धात्रके, जयवंत दिंडे.
पण भाजप एवढी मोठी महाशक्ती आहे ना.
महाशक्ती जरी असली तर उद्धव साहेबांची शक्ती जास्त आहे ना.
पण उद्धव ठाकरेंनी काय कामच केलं नाही असं म्हणतात होते.
नाही नाही, काम केलेलं आहे ना.
काम केलंय, काय काम केलंय सांगा.
तर भरपूर कामं केलेले आहे शेतकऱ्यांसाठी. आता कांद्याला भाव नाही, हमी भाव नाही, कांद्याला अनुदान पाहिजे, ते का अनुदान अजूनपर्यंत मिळालेलं नाही.
कांद्याला जो भाव दिला तो पुरेसा नाही.
नाही, पुरेसं नाही.
अवकाळी पाऊस पडला, मदत झाली.
पाऊस पडला, आता मनमाडला पाऊस पडला, आजूबाजूला पाऊस पडला, त्याचे पंचनामे नाही, काहीच नाही अजूनपर्यंत.
मालेगावातील सर्वसामान्य मतदारांच्या या प्रतिक्रिया राज्यातील शिंदे भाजप सरकारच्या आणि नेत्यांच्या डोळ्यात अंजन घालणारे आहेत. राज्यात मतदारांना उद्धव ठाकरेंबाबत सहानुभूती वाटत असेल, त्यांच्या कोरोना काळातील कामाचं कौतुक वाटत असेल, तर हिंदुत्वाचा मुद्दा प्रचारात किती महत्त्वाचा ठरणार असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. Bureau report, news state Maharashtra.